मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे आणि आता लगेच थोड्या वेळात आपलं शिष्टमंडळ मंत्र्याकडे पोहोचलेलं आहे आणि सर्व तमाम महाराष्ट्रातील गणप्रवर्तन भगिनीचे मी मनपूर्वक व शब्द स्वागत करते तुम्ही ट्रेनचा प्रवास कशा अवस्थेत केला पण आपल्या मागण्या ज्या आहेत गट त्या अपुऱ्या ठेवल्या मंत्र्यांनी आणि जे शिष्टमंडळ आहे जी कृती समिती बनलेली आहे मी आशाच्या वतीनं नागपूर जिल्ह्याची महासचिव आणि राज्य उपाध्यक्ष सिटू म्हणून फेडरेशन मध्ये काम करत आहे आणि कृती समितीमध्ये काम करत मी याच्यासाठी इथे आवंतीत झालेली आहे की महाराष्ट्रातून तमाम

प्यारी या बहिणीला तुम्ही दोन हजार रुपये देऊ शकत नाही गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये देऊ शकत नाही जे तुम्ही घोषणा करता ते नुसते पेपर वर असते आता लाडकी बहीण योजना याच्यासाठी आमच्या गटप्रवसा भगिनींना i'm भगिनींना सांगितलं आणि भगिनींना पचून न जाता न आपली लढाई ही रस्त्यावरची आहे आपण संघटनेला रोष व्यक्त न करता सरकारवर रोष व्यक्त करायला पाहिजे संघटना तुमच्या पाठीशी आहे कृती समिती आपल्या पाठीशी आहे सतत दिवस रात्र आम्ही धडपड करत असतो तुमच्यासाठी जसं आशांना मिळालं तसा गट प्रवर्तकांना मिळालाच पाहिजे हे आपल्या हक्काचं मागणं आहे आपण कोणाला भीक मागितलेली नव्हती माशांना सात हजार गटप्रवर्तकांना दहा हजार उलट दिवाळी बोनस दोन हजार पेपर केली पत्र निघाला मग ग्रॅट कुठे अटक अटकली आहे कुठे अटकली आहे पंधरा हजार तीन महिन्याचा मानधन अकडलेला अडकडलेला आहे आणि ते सुद्धा देत नाही आहे पत्र व्यवहार करतो वारंवार त्यांना वार भेटत आहोत त्यांच्या दालनामध्ये जातो अजूनपर्यंत भाऊ बीजाची जोपर्यंत दिवाळी येत नाही ना आपण रस्त्यावरची लढाई जोपर्यंत रस्त्यावर, जो रस्त्यावर उतरून लढत नाही तोपर्यंत आपल्या पत्रात आणि आपल्या हक्काचा मागणा आपण आपल्या पदार्थ पाळू शकत नाही आणि या महाराष्ट्राच्या वतीनं या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो की आपण जोपर्यंत एक दिवसात तरी सुद्धा आपल्याला ऑनलाईन कामाचा दिलेला आहे अधिकारी इकडे मेसेज टाकतात झालं नाही का केलं नाही का झालं नाही का केलं नाही का अरे जोपर्यंत चाळीस आणि पन्नास हजाराचा मान्य घेतो त्याचा सुद्धा डाटा एका दिवसात जात नाही ऑनलाईन आणि तुम्ही या खाच्या कर्मचाऱ्यांना दे त्रास देत असतात ओ रात्र त्रास आपण संपातून का गेलो नाही

एक पण पुढच्या निवडणुकीला एक मोठा देऊन आणि दे सर्व महाराष्ट्रातील भगिनींना एकच सांगते संघटित रूपाने राहून संघर्ष करून लढायचं आहे आपली लढाई संघर्षाचीच आहे आणि संघर्षातूनच आपल्याला सर्व काही मिळालेलं आहे आणि पुढेही मिळत राहणार लढायला तयार आहोत आणि पुढेही लढत राहणार आणि कृती समिती तुमच्या सर्वांच्या सोबत आहे काही नेत्यांनी आम्हाला इथे सांगितलेलं आहे की कोणी पैशाची मागणी करतात हे बघा कोणी सरकारी कर्मचारी पैसे घेत नाही आणि आम्ही अंतरी मंत्री संत्र्यांना पुरवीत करणार नाही ही पैशाची मागणी नाही आहे ही, ना ही आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे त्याच्यासाठी आपली मागणी आहे कोणी पैसे न घेता कोणत्या याला विकत ना घेता आमचे कृती समितीचे नेते कोणाच्या आश्वासनाला बरी पडत नाही कोणा पैशाची मागणी करत नाही म्हणून इथे आज एक इथे आझाद मैदानाला मोठ्या संख्येने कृती समितीचे नेते पुढारी नेते तुमच्या पाठीचे राहणार आणि आरोग्य मंत्री वित्त मंत्री मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तुम्हाला माहितच आहे मेन रोल असतो तो उपमुख्यमंत्र्यांचा असतो आम्ही नागपूरला आहे एक अधिकार मेळावा घेतलेला आहे ती निवडणूक आहे आमदार खासदारांना पत्र व्यवहार केलेला आहे भंडाऱ्यांच्या आशा भगिनी मुख्यमंत्र्यांना भेटल्या हा पत्र व्यवहार केला पण तिथे बोलायला सुद्धा तयार नाही तुम्ही तुम्ही घोषणा आम्हाला आश्वासन नको तुमची पूर्तता करा लवकरात लवकर दहा लवकर हजार रुपये मान नामच्या पदरात टाका जी आर करा खेळ बोलून मी माझ्या शब्दाला अभिराम देते धन्यवाद जिंदाबाद